मित्रांनो, बरेच असे जुनं मीटर हा आपली घराला लाईट रह नाही रह ती जुनी मीटरला तर बिल तर येईच, हजारे 2000 असा तर येईच ना जुनी मीटरला. तर आता स्मार्ट मीटर हा स्मार्ट मीटरचे म्हणजे जुनी मीटरला 2-3 हजार येत हवा, तर स्मार्ट मीटरची बिल कोडा केल महिन्याला कमसे कम 4000 सुरुवातीशी ते 50,000च्या वर बिल आहे त्याचा.
आपली सगळी रोपणी चालू असताना आणि सकाळी प्रचंड पाऊस असताना सुद्धा
तर तो बिल आपल्याला नको, त्यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या वतीने धडक मोर्चा काढलेला आहे. ते मोर्चेमध्ये आपल्याला डहाणू साखर नाका येथे
आपली सगळी रोपणी चालू असताना आणि सकाळी प्रचंड पाऊस असताना सुद्धा एवढ्या संख्येने आपण सगळेजण आलात, याच्याबद्दल लाल बावट्याच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
तलासरी, कासा MSCB, Mangaon, Bordi आहे का सगळं?
नाही, हे करून काय निर्णय घेणार तुम्ही बोलवा ना धंडेगावात.
हो.
हा,
हा?
त्यांना बोलवा.
आणि तुमच्याकडे साहेब हा असेल ना, GR असेल, GR असेल ना, GRची कॉपी द्या का मला. त्याच्यामध्ये काय तिथे नाकारले आहे,
खेडेगावात लावायचं असं GR आहे.
घे रामदास,
ग्राहकांचे नाकारले आहे ते.
हे रामदास, कॉपी घे, कॉपी घे, कॉपी घे,
हा?
मग कसं काय तुम्हाला
GRची कॉपी घे.
हा, द्या GR copy द्या.
कंपनीला लावा ना तुम्ही पहिले कंपनीला का
ते GRची कॉपी द्या.
हो साहेब, GRची कॉपी काढा पहिले काम.
पहिला नाही लावला? नाही नाही, तुम्ही कंपनीला का नाही लावला ते सांगा पहिले.
कॉपी GRची कॉपी आहे. GR
आमच्या खेडेगावात कसं काय आले तुम्ही? कंपनीला का लावायला पहिले?
GR आहे ना, द्या.
आमदार, ओ आमदार साहेब, ते GRची कॉपी घ्या ना.
GR द्या ना, GR घ्या साहेब, GR दाखवा ना.
जनतेची आहे, बरोबर की नाही? जनतेची आहे. म्हणून हे जे सोर्स आहेत वीज तयार करण्याचे, त्याच्यातून सरकारने पैसा लावला पाहिजे. सरकारने पैसा लावून वीज तयार केली पाहिजे. तो सरकार कोणाचे पैसे लावतो? वीज तयार करण्यासाठी सरकार कोणाचे पैसे लावतो? आपलेच पैसे, जे आपण कराच्या माध्यमातून भरतो. आपण मीठ खरेदी करतो त्याच्यावर आपण कर भरतो की नाही? आपण कपडे खरेदी करतो त्याच्यावर आपण कर भरतो. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारला कर भरतो, टॅक्स भरतो. त्याच्या पैशातून ही वीज तयार केली जाते. ही वीज आम्हाला वाजवी भावामध्ये दिली पाहिजे की नाही? एक युनिटचे तुम्ही आज 4 आणि 5 रुपये लावता, आम्हाला 1 रुपये त्याचा लावला पाहिजे, त्याचे 50 पैसे लावले का? आमच्या पैशातून ही वीज तयार केली जाते. परंतु आज सरकार तसं धोरण घेत नाही. काय करतं? आज हे जे मीटर लावलं ना स्मार्ट मीटर, हे कोणाला दिलंय? अदानीला दिले. आज अदानी हा काही वर्षापूर्वी गुजरातमध्ये प्लास्टिक विकणारा माणूस, काय विकणारा माणूस? प्लास्टिक विकणारा माणूस 2014 मध्ये मोदी साहेब पंतप्रधान झाले. त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारा माणूस आज जगाच्या सर्व रिच लोकांच्या, श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाला येतो. कुठून पैसा लुटला एवढा? कुठून पैसा आला एवढा? हा आमच्या सामान्य जनतेच्या खिशाला लावलेली कात्री आहे.
बरोबर ना? आज अदानीला हे स्मार्ट मीटर देऊन आज आपल्या प्रत्येकाच्या घरावर स्मार्ट मीटर लावा लावलाय. आता काही बिलं दाखवली गेली.